जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सत्यमुख न्यूज 24 आपल्या सर्वांसाठी गुडविल, इज्जत, मानपान व सन्मानाची खुर्ची मिळवून देतोय. यासाठी आपण फक्त आपल्या अवतीभवतीच्या, आपल्या गल्लीच्या, गावच्या, शहराच्या, ग्रामपंचायतीच्या, नगरपालिका, महानगरपालिका, तालुका पंचायत, जिल्हा परिषद या संदर्भातल्या सत्य आणि सत्य खऱ्या बातम्या तुम्ही 9923424788 या नंबरवर व्हॉट्सॲपवर बातमी टायपिंग करून फोटो किंवा व्हिडिओसह पाठवायची. बातमी पाठवली आहे म्हणून फक्त फोन करा, आम्ही तुमची बातमी मोफत प्रसिद्ध करू. यामुळे सर्व कार्यालयाचे लहान मोठे अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पुढारी, आमदार, खासदार व मंत्री, समाजाचा लहान मोठा घटक तुम्हाला ओळखेल व सर्व समाजाचे घटक तुम्हाला मान सन्मान देणार, कारण तुम्ही सत्यमुखच्या वतीने मोफत लोकांचे भले करताय. तुम्हाला हे काम करताना सर्व समाज तुम्हाला मदत करणार, म्हणून समाज तुमच्या पाठीशी राहणार आणि सत्यमुख तुमच्या पाठीशी. श्री हनुमानजी महाराज बजरंगबलीसारखे पूर्णपणे पाठीशी राहून तुम्हाला सहकार्य करणार व तुमचे स्टेटस, तुमचा मान सन्मान वाढावा म्हणून नियोजनबद्ध तुम्हाला सहकार्य करणार. आपण फक्त मोबाईलवर किरकोळ वेळ देऊन सुद्धा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपले चांगले स्टेटस तयार करू शकता व यामुळे आपल्याला मान सन्मानाची खुर्ची मिळेल. फक्त आणि फक्त आपण मोबाईलवर थोडं कष्ट घ्यायचे, ते पण स्वतःचा कामधंदा सांभाळून बातमी पाठवायची. बातमी पाठवण्यासाठी व्हॉट्सॲप नंबर आहे 9923424788. या नंबरवर तुम्ही फोटो व्हिडिओसह बातमी पाठवू शकता. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याची.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.